नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे नाचणीचे लाडू. नाचणी आरोग्यासाठी उन्हाळ्यामध्ये खूप उपयुक्त आहे. आपण आंबील, भाकरी किंवा घावण करून दिलं तर मुलं इतकं आवडीनं खात नाहीत, पण लाडूच्या स्वरूपामध्ये जर नाचणी दिलं तर मुलं आवडीनं खातील. करायलाही खूप सोपं आहे आणि चवीला खूप छान लागतं. चला तर कसं करायचं ते पाहूया. नाचणीचे लाडू करण्यासाठी आपल्याला नाचणीचं पीठ लागणार आहे. नाचणीचं पीठ हे 2 वाटी घेतलेलं आहे आणि वजनाने मोजल्यास हे 150 ग्रॅम नाचणीचं पीठ आहे. 100 ग्रॅम बारीक रवा, रवा जर मोठा असेल तर मिक्सरला लावून घ्या आणि वाटीने मोजल्यास 1 वाटी बारीक रवा आहे. 2 वाटी साखर, वजनाने 250 ग्रॅम साखर आहे. आपण इथं 150 ग्रॅम नाचणीचं पीठ आणि 100 ग्रॅम रवा म्हणजे 250 ग्रॅम घेतलेलं आहे. 250 ग्रॅम आपण साखर घेतलेली आहे. 200 ग्रॅम तूप, तूप वाटीने मोजल्यास 1 वाटी तूप आहे. तूप घट्ट घ्या म्हणजे ते बरोबर होतं. आणि अर्धा वाटी दूध. ड्रायफ्रुट्स आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. इथं मी काजू बदाम घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि वेलची. एवढ्या साहित्यापासून आपण नाचणीचे लाडू करायचे. गॅसवरती एक जाडबुडाची कढई तापवायला ठेवायची. तर कढई थोडीशी तापल्यानंतर तुपातलं जवळजवळ पाऊण वाटी तूप घालायचं. शिल्लक राहिलेलं एवढंसं तूप बाजूला ठेवून द्यायचं. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये रवा घालायचा आणि एकदम बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. रवा थोडा वेळ असं भाजून द्यायचं. हे 2-3 मिनिटं रवा भाजल्यानंतर त्यामध्ये आता आपण नाचणीचं पीठ घालायचं आहे. आणि मंद आचेवरती सलग घालून 10 ते 12 मिनिटं हे भाजून घ्यायचं आहे. तळापासून हलवायचं म्हणजे अजिबात लागणार नाही. आणि सलग घालून हे खमंग होऊपर्यंत परतून घ्यायचंय. मिश्रण भाजायला सुरू केल्यापासून आता हे 15 मिनिटं झालंय. हळूहळू हे मिश्रण पातळ होऊ लागलंय, पण अजून खमंग वास येत नाही, म्हणजे अजून हे मिश्रण भाजायला हवं. यातलं हळूहळू तूप बाहेर पडू लागतं.
मंद आचेवरती हे सलग घालून भाजून घ्यायचंय. परत आपण मिश्रण 5 ते 7 मिनिटं भाजतोय. त्यातलं तूप पूर्ण बाहेर पडलेलं आहे आणि खमंग वास येऊ लागला. ह्या स्टेजला आपण त्यामध्ये दूध घालायचंय. दूध घालताना मात्र एका वेळी दूध घालायचं नाही, अगदी थोडं थोडंसं दूध घालायचंय. आपण इथं अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे, त्यातलं एक मोठा चमचा दूध आधी घालायचं. 3 ते 4 टप्प्यात हे दूध घालायचं आणि मंद आचेवरती हे पूर्ण दूध सुकूपर्यंत हे परतून घ्यायचं. यामुळं अजिबात लाडू टाळूला चिकटत नाही आणि एकदम छान लाडू तयार होतात. हे बघा, हे दूध पूर्ण सुकलं गेलं की मग परत एक चमचा घालायचा. आपण अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे, हे थोडा थोडा वेळ करून हे अर्धा वाटी सगळं दूध घालायचं. खालपासून वरपर्यंत हे मिश्रण छान परतून घ्यायचं. असं 3 ते 4 टप्प्यात हे दूध घालून पूर्ण मिश्रण कोरडं होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. मिश्रण परत कोरडं होणं गरजेचं आहे, म्हणजेच आपले लाडू टिकतात, नाहीतर लाडू टिकत नाही. त्यातला दुधाचा अंश जो ओलावा असतो तो पूर्ण गेला पाहिजे, म्हणजेच लाडू एकदम छान खुसखुशीत तोंडात लागतात. परत आपल्याला हे बघा, दुधाचा ओलावा पूर्ण कमी झालाय आणि मिश्रण पूर्ण कोरडं झालंय. असंच हे 3 ते 4 मिनिटं परत भाजत राहायचं, म्हणजे त्यातलं तूप परत बाहेर पडायला लागतं आणि आपले लाडू अधिक छान होतात. हे बघा, परत आपण कोरडं झालेलं मिश्रण सलग हलवल्यावरती त्यातलं तूप सुटू लागलंय, मिश्रणाचा असा लगदा होऊ लागलाय, खमंग वासही होऊ लागलाय. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड करण्यासाठी दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. मिश्रण थंड होईपर्यंत आपण मिक्सरला साखर दळून घेऊया. साखरेसोबतच वेलदोडेही घालूया, म्हणजे त्याचा वास सगळ्याला लागतो. एक तवा गॅसवरती गरम करून घ्यायचा आणि त्यावरती काजू बदामाचे काप थोडंसं गरम करून घ्यायचं. मिश्रण आता पूर्ण थंड झालेलं आहे. त्यामध्ये आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली साखर, तुम्ही या ठिकाणी गूळ वापरू शकता किंवा खडी साखर सुद्धा वापरू शकता किंवा भुरा साखर सुद्धा वापरू शकता, तुम्हाला जे आवडेल ते वापरू शकता. आपण हे साखर पिठी साखर करून घेतलेलं आहे, त्यामध्येच वेलदोडे घातलेलं आहे.
हे पूर्ण मिश्रण एकत्र करायचं आणि परत मिक्सरला थोडं थोडं घालून फिरवून घ्यायचं, म्हणजे त्यातलं तूप व्यवस्थित बाहेर सुटतं. यातलं थोडं थोडंसं मिश्रण मिक्सरला फिरवून घेतल्यावर ते या पद्धतीचं होतं. सर्वच मिश्रण आता आपण मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरमधून काढल्यानंतर हे बघा, हे या पद्धतीचं तयार झालंय. मिक्सरमध्ये घातल्यामुळं ते तूप थोडंसं गरम होते त्यातली आणि हे असं असं मूद व्हायला लागतं, म्हणजे आपल्याला ह्याचं लाडू वळता येतंय. जर आपल्याला मिश्रणाचं लाडू वळता येत नसेल तर आपलं शिल्लक राहिलेलं एवढं तूप आहे ते थोडंसं गरम करायचं आणि त्यातलं बघत बघत घालायचं. आपल्याला आता सध्या काही गरज लागणार नाही, याचे लाडू वळता येतात, त्यामुळे आपण त्यामध्ये घालणार नाही. पण जर गरज लागली तर आपण ते घालू शकतो. म्हणूनच सुरुवातीलाच आपण थोडंसं तूप बाजूलाच ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला ह्या मिश्रणाला 150 ग्रॅम तूप आपल्याला लागलेलं आहे. यातलं 50 ग्रॅम तूप हे शिल्लक राहिलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे ड्रायफ्रुट्स जे भाजून घेतलेलं आहे ते घालायचं, आपल्या आवडीनुसार घाला. सर्व मिश्रण छानसं एकत्र करायचं. आता लाडू वळताना पूर्ण हाताने असं रगडून घ्यायचं आणि मग आपण लाडू वळायला घ्यायचंय. आपल्याला आवडतील त्या आकारामध्ये लाडू करून घ्यायचं. लाडू तयार झाल्यानंतर हे हातावरती असं घोळवून घ्यायचं, म्हणजे त्यातलं तूप बाहेर पडतं आणि लाडू गोल गरगरीत असे छान तयार होतात. हे बघा, मस्त असा आपला लाडू तयार झालाय. या पद्धतीनं आपण बाकीचे पण लाडू वळून घेऊया. नाचणीचे लाडू वळून तयार आहेत. तेवढ्या मिश्रणामध्ये 20 लाडू तयार झालेत, एकदम मस्त. हे बघा, तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. हे बघा, या पद्धतीनं तुम्ही नाचणीचे लाडू करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपी सोबत.